आमदार सुभाष देशमुख यांचा विरोध डावलून माजी आमदार दिलीप माने यांनी आपल्या समर्थकांसह गुरुवारी मुंबईत भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला.
गेल्या अनेक दिवसांपासून दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार तथा श्री सिद्धेश्वर सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान सभापती दिलीप माने हे भाजपमध्ये प्रवेश करणार याची चर्चा सुरू होती. मात्र आमदार सुभाष देशमुख यांनी या पक्षप्रवेशाला विरोध केला होता. काही कार्यकर्त्यांनी प्रवेश रोखण्यासाठी भाजप कार्यालयासमोर आंदोलन देखील केलं होतं. दरम्यान दिलीप माने यांना होणारा विरोध डावलून दिलीप माने यांनी आपल्या शेकडो समर्थकांसह गुरुवारी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सर्वांचं पक्षात स्वागत केलं. भाजप प्रदेश कार्यालयात झालेल्या पक्षप्रवेश कार्यक्रमावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी, ज्येष्ठ नेते कृपाशंकर सिंह, मुख्यालय प्रभारी रवींद्र अनासपुरे, भाजपचे माध्यम विभाग प्रमुख नवनाथ बन आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की दिलीप माने यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली देशात आणि महाराष्ट्रात चालू असलेल्या विकासाला हातभार लावण्याच्या हेतूनं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. या दोघांनी त्यांनी ज्या विश्वासानं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे त्या विश्वासाची बूज राखली जाईल.
सोलापूरमधील नेते आदरणीय माजी आमदार दिलीप माने आणि त्यांच्याबरोबर असणारे निवडक असे आज सहकारी की ज्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. खरं तर सोलापूर आणि या भागामध्ये गेली वर्षानुवर्ष ते असतील, त्यांचं संपूर्ण कुटुंबीय असेल, हे एका वेगळ्या विचारधारेबरोबर अनेक वर्ष काम करत होते. परंतु देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये सर्व ठिकाणी विकासात्मक कामाला जी गती देण्याचं काम एन डी एचं केंद्रातलं सरकार आणि राज्यातलं सरकार ज्या पद्धतीने देत आहे, त्यामुळे अनेक विविध विचारसरणीमध्ये वर्षानुवर्ष काम करत असणाऱ्या प्रत्येकाला असं वाटायला लागलंय की येणाऱ्या काळामध्ये आपल्या भागातील विकास जर आपल्याला करून घ्यायचा असेल, आपल्या भागामध्ये जर विकासाची गंगा घेऊन जायची असेल आणि आपले असणारे अनेक वर्षाचे प्रश्न जे आहेत ते प्रश्न जर आपल्याला मार्गस्थ करायचे असेल तर भारतीय जनता पार्टीमध्ये आपल्याला सामावून घेणं किंवा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणं हे अत्यंत गरजेचं आहे. खरं तर मी दिलीपजी आणि त्यांच्या बरोबरच्या सर्व सहकाऱ्यांना हा विश्वास देऊ इच्छितो की ज्या विश्वासाने आपण भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला, आम्ही सर्वजण तुम्ही ज्या ज्या विचाराला धरून एवढी वर्ष वेगवेगळ्या विचारसरणीमध्ये काम जरी केलं असेल तरी ही विचारसरणी आपल्याला राष्ट्रीयत्वाबरोबर आणि आपल्या भागातील प्रत्येकाच्या विश्वासाला कुठेही तडा दिला जाऊ दिला जाणार नाही याची पूर्ण आपल्याला हमी देतो आणि पुन्हा एकदा आपण भाजपात प्रवेश केल्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी दिलीप माने म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली होत असलेला विकास आणि भाजपची विचारसरणी यांनी प्रेरित होऊन माझ्या समर्थकांसह भाजपमध्ये प्रवेश करत आहे. निष्ठेनं काम करून भाजपची विचारधारा तळागाळात पोहोचवण्याचा प्रयत्न करेन, असंही ते म्हणाले.
आज अनेक वर्ष मी वेगळ्या पक्षात काम करत होतो, पण भाजपची ध्येय धोरणं, भाजपचा विचारसरणी, भाजपचा विकासाचा गाडा हा सर्व बघितला. सर्व आम्ही आमचे कार्यकर्त्यांनी सांगितलं की आपण भावेश भाजपमध्ये आपण प्रवेश करू. आदरणीय सचिनदादांच्या नेतृत्वाखाली आदरणीय पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली मला काम करायला आवडेल आणि चांगल्या पद्धतीनं प्रामाणिकपणे काम करेन. पक्षाची प्रतिष्ठा, प्रत्यक्ष पक्षाशी निष्ठावंत राहील आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा हेतू माझ्या डोळ्यासमोर आहे. आम्ही म्हणून सर्व आदरणीय प्रदेशाध्यक्षाच्या आदरणीय बावनकुळे साहेबांच्या उपस्थितीत आज मी भाजपमध्ये प्रवेश करतोय आणि मला प्रवेश दिला त्याबद्दल मी अध्यक्षांचा आणि सगळ्यांचा आभार मानतो.
दिलीप माने यांच्याबरोबर भाजपमध्ये प्रवेश केलेल्यांमध्ये माजी नगरसेवक जयकुमार माने, नागेश ताकमोगे, दादाराव ताकमोगे, बाजार समितीचे संचालक प्रथमेश माने, ब्रह्मदेव दादा माने बँकेचे संचालक आनंद देढे, काँग्रेसचे युवा अध्यक्ष पृथ्वीराज माने आदींचा समावेश आहे.